कोल्हापूर आणि सातारा यंदाची निवडणूक या राजघराण्यातील उमेदवारांमुळे चर्चेत आली आहे. कोल्हापूरमधून मविआचे उमेदवार म्हणून shahu maharaj chhatrapati मैदानात आहेत, तर सातारामधून महायुतीचे udayanraje bhosale निवडणूक रिंगणात आहेत. कोल्हापूर आणि सातारा गादीचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, मराठी समाजानं त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापूरच्या गादीला म्हणजे शाहू महाराजांना पाठिंबा जाहीर केलाय. त्याचवेळी त्यांनी सातारा गादी केवळ सिम्बॉलिक म्हणजे नावापुरती आहे असं म्हटलंय. मग प्रश्न हा येतो की राजकारणात केंद्रस्थानी आलेल्या satara आणि kolhapur या दोन गाद्या निर्माण तरी कशा झाल्या? या व्हिडिओमधून हा इतिहास जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा 1674 साली राज्याभिषेक झाला. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्यांचे वारसदार असलेले छत्रपती संभाजी महाराज आणि राजाराम महाराज हे दोघे पुत्र. शिवरायांच्या मृत्यूनंतर युवराज संभाजीराजेंचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. राज्यकारभार पाहताना आणि स्वराज्यासाठी लढताना संभाजी महाराजांचा औरंगजेबाच्या कैदेतच मृत्यू झाला. त्यावेळी त्यांच्यासोबत पत्नी येसुबाई आणि मुलगा शाहू हे दोघेही कैदेत होते. इकडे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचं छत्रपतीपद हे धाकटे भाऊ आणि शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराजांकडे आलं. राजाराम महाराजांनी यशस्वीपणे हा कारभार सांभाळला. सुरुवातीचा काही काळ महाराष्ट्रात राहिल्यानंतर ते पन्हाळा मार्गे तामिळनाडूतल्या जिंजी इथं गेले. कुटुंबियांसह राहत या मराठा मुलखातून त्यांनी 8 वर्ष कारभार चालवला. यावेळी त्यांना रामचंद्र पंत अमात्य बावडेकर, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या मदतीनं राज्यकारभार चालवता आला. 8 वर्षांनंतर 1698 साली राजाराम महाराज महाराष्ट्रात परतले. अवघ्या 30 वर्षाच्या वयात 1700 साली राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे त्यांचे पुत्र दुसरे शिवाजी यांना गादीवर बसवत पत्नी ताराराणी यांनी राज्यकारभार सांभाळला. हंबीरराव मोहितेंच्या कन्या असलेल्या आणि राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाईंनी स्वराज्य रक्षण करताना मुघलांना जोरदार टक्कर दिली होती. हे सगळं सुरू असताना 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि औरंगजेबाच्या मुलानं म्हणजे आझमशहानं संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज जे कैदेत होते त्यांची सुटका केली. शाहूराजे स्वराज्यात परतले आणि राजगादीवरून वाद सुरू झाला. शाहू राजांना राज्य चालवण्याचा अनुभव नव्हता, पण तरी सरदेशमुखीच्या हक्काच्या जोरावर त्यांनी काम सुरू केलं. ताराराणींच्या सोबत असणारे एक एक सरदार शाहूंसोबत आले. 1707 साली महाराणी ताराराणींनी विरोध करत शाहूंना साताऱ्यातच अडवलं. ताराराणींसोबत असलेले धनाजी जाधवही शाहूंसोबत आल्यानंतर त्यांनी पन्हाळा किल्ल्यावर हल्ला केला. त्यामुळे ताराराणी यांनी काही काळ रांगणा किल्ल्यावर राहावं लागलं. त्याचवेळी 1708 मध्ये शाहू महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला आणि ते satara गादीवर बसले. पण संघर्ष तिथे संपला नाही. काही काळानंतर ताराराणींनी शाहूंकडे असलेले किल्ले पन्हाळा, विशाळगड जिंकून घेतले आणि इथंच निर्मिती झाली करवीर नगरीची. 1710 साली kolhapur या स्वतंत्र राज्याची स्थापना झाली. त्यामुळे त्यांना करवीर राज्य संस्थापिका ताराराणी असंही म्हटलं जातं. राजगादीवर बसलेले शिवाजी दुसरे आणि ताराराणी कारभार हाकत होते. पण त्याचवेळी 1714 मध्ये राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी राजसबाई आणि त्यांचे पुत्र संभाजी दुसरे यांनी ताराराणींना बाजूला सारलं. महाराणी ताराबाई आणि त्यांचे पुत्र शिवाजी दुसरे यांना पन्हाळ्यावरच नजर कैदेत ठेवलं. त्या कैदेत असताना 1727 साली शिवाजी दुसरे यांचा मृत्यू झाला. एकट्या पडलेल्या ताराराणी kolhapur सोडून satara इथं शाहू महाराजांच्या आश्रयाला आल्या. 1731 साली साताऱ्याचे शाहू महाराज आणि कोल्हापूरचे महाराज संभाजी दुसरे या दोघांमध्ये तह झाला. वारणा नदीच्या उत्तरेला शाहू महाराज यांचं संस्थान आणि दक्षिणेत संभाजी महाराजांचं kolhapur संस्थान अशा दोन राजगाद्या तयार झाल्या. यालाच वारणेचा तह म्हटलं जातं. शाहू महाराजांना मूलबाळ नव्हतं, त्यामुळे महाराणी ताराबाईंनी त्यांचा नातू रामराजे म्हणजे राजाराम दुसरे यांना राजगादीवर बसवण्याचं सुचवलं. थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे ते थेट वंशज असल्याचं सांगितल्यानं शाहू महाराजही तयार झाले. 1749 साली शाहू महाराजांच्या निधनानंतर रामराजे गादीवर बसले. पण पेशव्यांच्या सल्ल्यानुसार राज्यकारभार सुरू असल्याचं ताराराणींच्या लक्षात आलं आणि 1750 साली ताराराणींनी रामराजे हे खरे वारसदार नाहीयेत असं सांगत त्यांना नजरकैदेत टाकलं आणि स्वतः राज्य चालवायला घेतलं. पण पेशव्यांच्या बळासमोर ताराराणींनी कारभार सोडून दिला. 1761 साली satara इथं महाराणी ताराराणींचा मृत्यू झाला. पण कोल्हापूरची निर्मिती करणाऱ्या ताराराणींनी आपला वंशज मात्र satara गादीवर आणण्यात यश मिळवलं. 1777 साली रामराजेंचाही मृत्यू झाला. मग satara गादीवर विराजमान झाले ते शाहूराजे दुसरे, ज्यांना रामराजेंनी दत्तक घेतलं होतं. पुढे शाहूराजांना तीन पुत्र झाले. पहिले प्रतापसिंह, दुसरे रामचंद्र आणि तिसरे शहाजी उर्फ अप्पासाहेब. 1808 साली शाहू महाराजांचं निधन झालं आणि प्रतापसिंह गादीवर बसले. 1818 साली जेव्हा मराठा साम्राज्य संपुष्टात आलं, इंग्रजांसोबत संघर्ष करत प्रतापसिंहांनी कारभार सुरू ठेवला होता. पण 1839 मध्ये त्यांना पदावरून बाजूला व्हावं लागलं, म्हणून ते कुटुंबासोबत वाराणसीला गेले. त्यानंतर राजगादीवर विराजमान झाले ते अप्पासाहेब अर्थात तिसरे शहाजी. त्यांनी 1848 पर्यंत राज्यकारभार सांभाळला. त्यांनी भाऊसाहेब भोसले यांना दत्तक घेतलं होतं, पण इंग्रज सरकारनं हे दत्तक विधान नामंजूर केलं. पुढे जाऊन 1849 मध्ये satara राज्यच खालसा झालं. भाऊसाहेबांनी 1865 पर्यंत राज्य सांभाळलं. त्यांनाही अपत्य नसल्यानं पुन्हा एकदा भोसले घराण्यातून राजाराम महाराजांना दत्तक घेण्यात आलं. ते गादीवर बसले. त्यांना दोन पुत्र, शिवाजी आणि प्रतापसिंह. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर याच प्रतापसिंहांनी कारभार पाहिला. त्यांनाही पुत्र नव्हता. त्यांनी दत्तक घेतलेल्या शाहू महाराजांनी 1925 ते 1960 पर्यंत कारभार सांभाळला. स्वातंत्र्य मिळाल्यावर संस्थानं खालसा झाली, पण तिसऱ्या शाहू महाराजांची पुढची पिढी तयार झाली. त्यांना चार पुत्र, प्रतापसिंह, विजयसिंह, अभयसिंह आणि शिवाजी. 1960 ते 1978 पर्यंत प्रतापसिंह राजगादीवर होते. 1978 नंतर त्यांचे पुत्र udayanraje bhosale गादीवर बसले, जे यावेळी भाजपचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. हा झाला satara गादीचा इतिहास. आता वळूयात kolhapurकडे.
वारणेच्या तहानुसार दक्षिणेचा भाग म्हणजे kolhapur गादी सांभाळणाऱ्या दुसरे संभाजीराजांना अपत्य नव्हतं, म्हणून त्यांनी दुसरे शिवाजींना दत्तक घेतलं. 1762 ते 1813 असे 51 वर्ष त्यांनी kolhapur गादीवर कारभार सांभाळला. त्यानंतर त्यांचे पुत्र दुसरे संभाजी महाराज गादीवर आले, ज्यांनी 1813 ते 1821 पर्यंत राज्य सांभाळलं. दुसरे संभाजींसोबत दगाफटका झाला, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांच्या भावांनी 1821 ते 1838 पर्यंत राज्य केलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा पुत्र तिसरे शिवाजी गादीवर आले. 1866 साली त्यांनी राजाराम या मुलाला दत्तक घेतलं. अवघ्या 4 वर्ष ते गादीवर होते, कारण 1870 साली इटलीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर दत्तक आलेल्या चौथे शिवाजींनी 1871 ते 1883 पर्यंत कारभार सांभाळला. संस्थानातल्या मुजोरी पुढं आणि इंग्रजांच्या कैदेतच चौथ्या शिवाजी राजांचा मृत्यू झाला. पुन्हा एकदा गादीवर दत्तक पुत्र आला, ज्याचं नाव यशवंत, जे पुढे आपल्या कार्यामुळे राजर्षी शाहू महाराज म्हणून इतिहासात अमर झाले. 1922 साली शाहू महाराजांचं निधन झालं आणि त्यांचे पुत्र राजाराम महाराज गादीवर आले. 1940 पर्यंत त्यांनी राज्य सांभाळलं. त्यांच्यानंतर दत्तक घेतलेले शिवाजी 1946 पर्यंत kolhapur गादीवर होते. त्यांच्यानंतर दत्तक घेतलेले दुसरे शिवाजी यांनी कारभार पाहिला. त्यांचा 1983 साली मृत्यू झाला. त्यानंतर नागपूरकर भोसले घराण्यातून दत्तक घेतलेले दुसरे शाहू महाराज गादीवर विराजमान झाले, जे यंदा मविआत काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले. हा आहे kolhapur आणि satara या राजघराण्यांच्या गादीचा इतिहास. छत्रपती udayanraje bhosale आणि shahu maharaj chhatrapati हे दोघेही राजघराण्यात येत असल्यानं जनतेच्या अस्मितेचा मुद्दा म्हणून या दोन उमेदवारांना अधिक महत्त्व आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.